नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, jopul, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. nashikjilhahavamanandaj आणि महाराष्ट्र हवामान अंदाज या हवामान साक्षरता अभियान चळवळीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. एक गोष्ट क्लिअर करतो, तर बऱ्याच ठिकाणी लोक ॲप, जे वेदर ॲप वापरतात ना, त्याच्यावरती सकाळी ऐंशी टक्के पाऊस दाखवतं, दुपारी शंभर टक्के आणि सायंकाळी झिरो टक्के. तर तसं नसतं. वेदर ॲप काय करतं, जे जगात जे टॉपचे दहा मॉडेल आहे याच्यापैकी कुठलं तरी एक मॉडेल त्याच्यावरती घेतं आणि ते त्याच्यानुसार फसगत होते बऱ्याच शेतकऱ्यांची. तर आमचे जे पॅरामीटर्स आहे ते विविध चोवीस पॅरामीटर्स आहे. वेदर ॲप वेगळं आणि वेदर मॉडेल वेगळं, लक्षात घ्या. वेदर ॲप वेगळं आणि वेदर मॉडेल वेगळं. ह्या ॲपवाल्यांनी काय केलेलं असतं की कुठलं तरी एखादं मॉडेल त्याच्यावरती लोड केलेलं असतं आणि त्याच्यानुसार ते ॲनिमेशन दाखवतात. तर आम्ही जे वापरतो की जगातले दहा मॉडेल वापरतो आणि इतर संस्थांना फॉलो करतो, इतर काही खाजगी संस्थांना फॉलो करून तो एक अंदाज बनवतो. त्यामुळं वेदर ॲप म्हणजे मॉडेल नाही, लक्षात घ्या. वेदर ॲप वेगळं, वेदर मॉडेल वेगळं. आता कसं असतं की हे जे तुम्ही वेदर ॲप वापरता ना, ह्या वेदर ॲपला प्रीमियम देखील असतं बघा. जर तुम्ही ते फ्रीमध्ये वापरत असाल तर त्याला ॲक्युरेसी येत नाही तितकी. त्याला काही ॲक्युवेदर असू द्या किंवा विंडी असू द्या किंवा वेंटू स्काय वेदर रडार कुठले असू द्या, यांना प्रत्येकाला एक प्रीमियम पे करावं लागतं आणि ते प्रीमियम पे केल्यानंतर मग त्याला ते ॲक्युरेसी ते मॉडेल देत असतं. त्याच्यामुळं शेतकऱ्यांची फसबुक फसगत होते. तेच या ठिकाणी मला नमूद करायचं आहे. असोत, आता काल रात्री ज्या पद्धतीनं आपण सांगितलं होतं की परवाच्या व्हिडिओमध्ये की तेवीस तारखेला पाऊस सुरू होईल. काल नाशिक जिल्ह्यामध्ये विविध भागात पाऊस सुरू झाला. बघा, आता जो पाऊस सुरू झाला तर तो जोरदार असा पाऊस झाला. जसे जसे माझ्याकडे अपडेट आले, जसे जसे व्हिडिओ आले त्यानुसार सांगतो, पण बऱ्याच भागात अजून पाऊस झालेला नाही. आता काल जो पाऊस झाला त्याच्यानंतर कालच्या रात्री दोन वाजता, काल रात्री दोन वाजता देखील नाशिक जिल्ह्यामध्ये विविध वेगवेगळ्या ठिकाणी दोन वाजता जोरदार पाऊस झाला. तीस ते चाळीस मिली मिलीमीटर काही ठिकाणी पाऊस झाला, वीस पंचवीस मिलीमीटर पाऊस झाला. म्हणजे पिकास जो गरज होती त्या पिकांना तो पाऊस झाला आहे, पण अजून बऱ्याच ठिकाणी पाऊस हा झालेला नाही. सकाळचे बऱ्याच शेतकऱ्यांचे कॉल आले की भाऊ अपडेट देत जा. बघा, आज चोवीस तारीख आहे, तर कसा पाऊस असेल साधारणपणे तुम्हाला सांगतो. नाशिक जिल्ह्यामध्ये बघा, आज जर परिस्थिती जर बघितली आपल्या तर चांगल्या प्रकारे बाष्प चांगल्या प्रकारे बाष्प हे नैऋत्य मोसमी आहे ते बाष्प भारताच्या भूमीवरती म्हणजे महाराष्ट्राच्या भूमीवरती येत आहे. तर बघा की भूभागावर जेव्हा बाष्प येतं, आपल्याकडे जून ते सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत पावसाळा असतो. म्हणजे आपण म्हणतो की चार महिने पावसाळा असतो, म्हणजे चारही महिने आपल्याकडे पाऊस पडत नाही, त्याच्यामध्ये एक खंड असतो. जसं जसं वॉटर वेपर येईल आपल्याकडे, वॉटर वेपरचं कलेक्शन जसं जसं होतं, जसं जसे बाष्पाचे लोड इकडे येतात भूभागावर, त्या त्या पद्धतीने पाणी हा पडत असतो, पाऊस पडत असतो. बघा, आता जर तसं बघितलं तर महाराष्ट्राच्या भूमीवर एक हजार आठ हेक्टापास्कल इतका हवेचा दाब आहे आज. आज मॉडेल जर चेक केलं एक हजार आठ हेक्टापास्कल हवेचा दाब आहे, तोच हा एक हजार चार हेक्टापास्कल इतका हवेचा दाब आहे आज. कमी अधिक हवेचा दाब हा होत असतो. त्याच्यामुळे काय होतं, जेव्हा समुद्रावरील दाब कमी होतो आणि ज्यावेळेस भूभागावरचा दाब वाढतो किंवा समुद्रावरील दाब वाढतो आणि भूभागावरचा दाब कमी होतो त्यावेळेस काय होतं सिच्युएशन, ज्यावेळेस सिच्युएशन अशी असते की एक हजार चार एक हजार चार सेम हेक्टापास्कल हवेचा दाब असतो त्यावेळेस मात्र ढग संथ गतीने वाहत असतात, कुठलाही पाऊस येत नाही. एकतर भूभागावर टेम्परेचर हे जास्त दाब हवेचा वाढला पाहिजे आणि एकतर समुद्रावर वाढला पाहिजे. त्यावेळेस काय होतं, स्थानिक वातावरण लो प्रेशर जे पाऊस पडतात त्या शृंखलेचे पाऊस सुरू होतात. बघा आता ज्या पद्धतीने मी सांगितलं होतं की काल पाऊस सुरू झाला, आता तसं जर बघितलं की बंगालच्या उपसागरातून येणारे जे काही लो प्रेशर आहे ते हळूहळू डेव्हलप व्हायला लागले आपल्याकडे. आता पुढची पोझिशन अशी असेल की आज चोवीस तारीख आहे, आज चोवीस तारीख, आज देखील नाशिक जिल्ह्यामध्ये दुपारनंतर जोरदार पाऊस होईल. फक्त शेतकरी बांधवांनो की एक लक्षात घ्या, हा पाऊस स्थानिक वातावरण निर्माण होऊन येत असतो. कारण एक तर मी सांगितलं तुम्हाला समुद्रावरून मोठ्या प्रमाणात बाष्प आपल्याकडे येत आहे, ते एक एक भाग झाला तो, प्लस इथलं स्थानिक तापमान, भूभागावरचं स्थानिक तापमान आणि या भूभागावरच्या स्थानिक तापमानामुळे काय होतं की दुपारनंतर जो काल पाऊस झाला त्याची वाफ तयार होते, त्याचं बाष्प तयार होते आणि ते कंडेन्स होऊन वरती क्लाउड फॉर्मेशन करतात. आणि दुसरं म्हणजे हे बाष्प दोन्ही एकत्र होऊन दुपारनंतर जोरदार पाऊस येतो. हा स्थानिक वातावरण निर्माण होणारा पाऊस आहे. या ठिकाणी जेव्हा एखाद्या आपल्याकडे वेदर रडार असती तर त्या रडारने फॉरकास्ट केलं असतं की ह्याच ठिकाणी अचूक असा पाऊस होईल, आम्हाला ते सांगता आलं असतं. पण आम्ही जे पॅरामीटर्स बाहेरच्या देशातले जे काही मॉडेल वापरतो त्याच्यानुसार त्यांच्या रडार इथं नसल्यामुळं अचूक इथेच असा पाऊस होईल असं नसतं. बघा काल जर काही मॉडेल चेक केले तर ते वेगळ्या भागात पाऊस दाखवतोय पण झाला दुसऱ्याच भागात, कारण त्यांचे त्यांच्या जे डॉपलर रडार आहे त्या रडार इथं नाही. तो एक भाग झाला. दुसरं, आजच्या आज चोवीस तारीख, आजही नाशिक जिल्ह्यात दुपारनंतर जोरदार पाऊस होईल. त्याच्यानंतर पुढं कसा पाऊस असेल, पुढे कसा पाऊस असेल आपण ते बघूया. आजच्या चोवीसच्या रात्री देखील पावसाची इंटेन्सिटी आहे आणि उद्या पंचवीस देखील जोरदार पाऊस नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. त्याच्यामुळं तेवीस चोवीस पंचवीस आपण जे बोललो होतो, पण त्याच्यानंतर पुढली जर मॉडेल जर बघितलं तर सव्वीसला थोडासा पाऊस कमी दिसतो, तरी पण ओलीव स्वरूपाचे पाऊस होतीलच. मात्र अठ्ठावीस एकोणतीस आणि तीस पुन्हा एकदा हेवी रेन नाशिक जिल्ह्यात दिसतंय.
म्हणजे कसं आहे, मी तुम्हाला जे काल बोललो होतो की या भागामध्ये एक मान्सूनची फ्रंटलाईन विकसित होते आणि त्याचा परिणाम म्हणून जोरदार बाष्प या ठिकाणी खेचलं जात आहे. लो प्रेशर एरिया ज्यावेळेस बनतो तेव्हा ते त्या ठिकाणची जी हवा, ज्या ठिकाणचे जे बाष्प हे उंच जातं आणि त्या ठिकाणी मग वारा एका गोल गोल डायरेक्शनमध्ये फिरतो. पण जे काही सायक्लोनचे पॅरामीटर्स आहेत ते तेवढे पॅरामीटर्स त्याला भेटत नाही. मग ते काय होतं, लो प्रेशर एरिया बनतो, मग depression, deep depression, cyclone, severe cyclone आपण जे म्हणतो ना त्या पद्धतीनं त्या पद्धतीने इंटेन्सिटी न भेट भेटल्यामुळे ते स्थानिक लो प्रेशर इतरतः म्हणजे इतर ठिकाणी पाऊस त्या ठिकाणी ते पाडतं. आता बघा, ज्या पद्धतीने आपण सांगितलं त्या पद्धतीने पाऊस सुरू झाला आहे, त्यामुळं चोवीस पण आज तेवीसला झाला, चोवीस पंचवीस सव्वीस देखील कमी पाऊस असेल, पण पंचवीसला चांगला उद्या पाऊस असेल. त्याच्यानंतर अठ्ठावीस एकोणतीस तीस पाऊस असेल. मॉडेल आधारित असं दिसतंय की पुढच्या आठ जुलैपर्यंत चांगल्या स्वरूपाचा पाऊस आहे, म्हणजे कॅप नसणार आहे. पण लक्षात घ्या, हा पाऊस सगळीकडे होत नाही. सगळीकडे सक्रिय होण्याकरता जेव्हा मान मान्सून जेव्हा सक्रिय होतो, जोरात जेव्हा बाष्प येईल त्यावेळेस मात्र जो पाऊस ढग वाहतात तर तेव्हा ती झड लागते किंवा हळू पाऊस सुरू होतो. पण हा पाऊस स्थानिक वातावरण वळीव स्वरूपात असल्यामुळे तो जोरदारच होणार जिथं होईल तिथं. हा अंदाज सर्व शेतकरी बांधवांनी लक्षात घ्या. दुसरा मुद्दा, पेरणी कधी करावी. आता बऱ्याच शेतकऱ्यांचे कॉल आले बघा, पेरणी संदर्भात मी महिन्यापासून सांगतोय की पेरणी कधी करावी. तर ज्या ठिकाणी चांगली ओल झालेली असेल, कमीत कमी एक हित ओल ज्या ठिकाणी होईल किंवा एक फूट ओल होईल त्या ठिकाणीच पेरणी करावी. हा एक भाग आहे त्या ठिकाणी. आता काही लोकांनी सोयाबीन पेरल्या, ओल होती, सगळं झालं, पण वरून जोरात पाणी झाले, आपण त्याला जोरदार पाऊस म्हणतो ना आपण, ते सोयाबीन दाबून बसले असेल कदाचित, तिथं पण जर्मिनेशनला प्रॉब्लेम आला, तिथं पण सोयाबीन ही उगली नाही. आता मका किंवा सोयाबीन ह्या पिकांकरता चांगली ओल झालेली असेल तिथे पेरणी करा, काहीच अडचण नाही त्या ठिकाणी पेरणी करण्यास. परंतु ज्या ठिकाणी ओल कमी असेल त्या ठिकाणी थांबून घ्या, एक पाऊस होऊ द्या, एक पाऊस झाल्यानंतर बिनधास्त पेरणी करा. कारण पाऊस चोवीस तारखेपासून तर आठ जुलैपर्यंत रोज नाशिक जिल्ह्यात भाग बदलत पाऊस पडणार, हा अंदाज सर्वांनी लक्षात घ्यायचा आहे आणि त्याच्यानुसार तुमच्या शेतीच्या कामाचं सगळ्यांनी नियोजन करायचं आहे. हा अपडेट ह्याच करता देतो की कॉल सुरू होतात शेतकऱ्यांचे, मग दिवसभर माझ्या शेती कामामध्ये देखील व्यत्यय येतो आणि दिवसभर कॉल चालू असतात. त्यामुळे हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आहे आणि त्याच्यानुसार सगळा अंदाज तुम्ही हा फॉलो करायचा आहे की चोवीस तारखेपासून तर आठ जुलैपर्यंत रोज भाग बदलत पाऊस होणार. त्याच्यात फक्त तेवीस चोवीस पंचवीस इंटेन्सिटी वाढवा, सात अठ्ठावीस एकोणतीस तीस देखील पावसाची इंटेन्सिटी अधिक राहणार. त्याच्यानंतर एक तारखेपासून देखील रोज नाशिक जिल्ह्यात भाग बदलत वळीव स्वरूपाचा पाणी हा पडत राहणार आहे. हा अंदाज सर्वांनी लक्षात घ्या. धन्यवाद.